रसिक श्रोते हो, नमस्कार. हिंदू कोडबिलाचा मसुदा तयार करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं म्हटलं होतं की या देशातील महिलांना समान दर्जाची संधी न देता, समान दर्जाचे अधिकार न देता जर या भारत देशाची घटना तयार केली तर ती या संविधानाची केलेली थट्टा असेल, संविधानाची केलेली चेष्टा असेल. अर्थातच काय तर शेणाच्या ढिगाऱ्यावर एखादा ताजमहल बांधल्यासारखं होईल. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक महिलांना समान दर्जाचे अधिकार देण्यात आले, समान दर्जाची संधी देण्यात आली. आणि म्हणून इथल्या प्रत्येक माणसाला माहिती सुद्धा असतं की बाबा एखाद्या महिलेच्या अंगावरती मी हात टाकला तर कुठल्या पद्धतीची शिक्षा मला होणार आहे, कुठल्या पद्धतीची अनुभूती मला मिळणार आहे. परंतु तरी सुद्धा या देशातल्या या मातीतल्या माणसांची इतकी मजल जायला लागते की एखाद्या बाईच्या अंगावरती हात टाकायचा, तिच्यावरती अन्याय करायचा, तिच्यावरती अत्याचार करायचा, तिला संपवून टाकायचं, तिचा खून करायचा, तिचे तुकडे करायचे आणि तिच्या रक्ताचे डाग स्वतःच्या हाताने नाहीसे करायचे. हे सगळं चित्र आपल्या सर्वांच्या समोर होत असताना बाहेर काम करत असणाऱ्या महिलांना आणि समाजात वावरत असणाऱ्या प्रत्येक महिलांना तुमच्या आमच्यापैकी प्रत्येकाने सांगितलेलं असतं की बाई तू घरात जा, घरात गेल्यानंतर तरी तुझ्यावरचा अत्याचार कमी होईल, घरात गेल्यानंतर सुद्धा तुझ्यावरचा अत्याचार कमी होऊन तुला सुरक्षित फील येईल. हे सगळं सांगितलेलं असताना अकोल्यासारखी घटना जेव्हा तुम्ही आम्ही सगळे बघायला लागतो ना, स्वतःचं पोटचं पोरग जेव्हा सख्या आईवर बलात्कार करायला लागतं तेव्हा प्रश्न पडायला लागतो की या महिलांच्या असुरक्षिततेला आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला नक्की जबाबदार तरी कोण आहे? इथला समाज, इथली मानसिकता, इथली कुटुंब व्यवस्था की इथली समाज व्यवस्था? आणि म्हणून विचार मंचाला सुद्धा विषय मिळायला लागतो की महिला अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता? आणि नेमकं याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्या सर्वांच्या समोर उभी आहे. नमस्कार, मी डॉक्टर बापूजी साळुंखे विधी महाविद्यालयाची विद्यार्थिनी Shruti Jadhav आपल्या सर्वांसमोर विषय मांडत आहे, महिला अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता? विषयाच्या अनुषंगाने विचार करत असताना मला प्रामुख्याने काही गोष्टी या ठिकाणी नमूद कराव्याशा वाटतात. महिला अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता? मुळात ही मानसिकता समाज या शब्दाच्या नंतर जरी दिलेली असली ना तरी ही मानसिकता कुठेतरी समाजाच्या अगोदर महिलांवरील अत्याचाराला जबाबदार आहे, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे ही मानसिकता कुठली, तर प्रत्येक माणसाला मधुचंद्राच्या रात्री एखाद्या बाईचे केस फार सुरेख वाटायला लागतात, परंतु त्याच केसामधला एखादा केस जेव्हा जेवणाच्या ताटामध्ये यायला लागतो ना तेव्हा त्याच्यातली पुरुषप्रधान संस्कृती जागी व्हायला लागते, त्याच्यातली पुरुषप्रधान मानसिकता जागृत व्हायला लागते आणि नंतर त्या बाईला तिथं धोधो मारण्यात येतं. म्हणून कुठेतरी जेव्हा समाजात पुरुषप्रधान मानसिकता प्रेरित व्हायला लागते ना, त्याच्या अगोदर त्या माणसाच्या बुद्धीमध्ये, मानसिकतेमध्ये कुठेतरी अगोदर प्रेरित झालेली असते आणि म्हणून समाजाच्या अगोदर मानसिकता खऱ्या अर्थानं महिलांच्या अत्याचाराला जबाबदार आहे असं मला वाटायला लागतं. दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते की महिलांच्या अत्याचाराला फक्त पुरुषच जबाबदार आहेत का तर नाही. कौटुंबिक हिंसाचाराच्या माध्यमातून कित्येक महिलांवरती झालेले काय अधिकार आपण सगळे बघायला लागतो, कित्येक झालेले अत्याचार तुम्ही आम्ही सगळे बघायला लागतो. त्याच्या माध्यमामधून एखाद्या महिलेवरती अन्याय झाला तर तिच्या पाठीमागं फक्त एखादा पुरुषच नाही तर सासू म्हणणारी किंवा नणंद म्हणणारी एखादी स्त्री सुद्धा असायला लागते. म्हणजे महिलांच्या अत्याचाराला फक्त पुरुषच नाही तर स्त्रिया सुद्धा तितक्याच जबाबदार आहेत, हे सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनी आज लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. मुळात महिला अत्याचार का आहेत तर समाजाने आणि मानसिकतेने समाजाच्या बनवलेली एक गोष्ट म्हणजे स्त्रियांना दिलेलं दुय्यम स्थान हे प्रत्येक माणसाला ठाऊक असतं की बाबा एखाद्या महिलेकडून घरामध्ये एखादी चूक झाली तर तिच्यावरती ओरडायचं असतं, तिला मारायचं असतं, तिला शिवीगाळ करायची असते. आणि लहानपणापासून या गोष्टी बघत बघत मोठी होत असणारी पोरं येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या बायकोसोबत, त्यांच्या बहिणीसोबत, त्यांच्या आईसोबत याच पद्धतीने वागायला लागतात. आणि म्हणून या गोष्टी कुठेतरी खऱ्या अर्थानं महिलाच्या अत्याचाराला जबाबदार आहेत हे तुम्ही आम्ही सगळ्यांनाच लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. विषयाच्या अनुषंगाने आणखी सांगत असताना मुळात देशामध्ये घटना कुठलीही असू द्या, घटना काहीही घडलेली असू द्या, त्याला बळी आतापर्यंत महिलाच गेलेली आहे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. पाठीमागचीच घटना जर आपण सगळ्यांनी लक्षात घेतली तर मणिपूरमध्ये एक प्रकरण झालं. ते प्रकरण काय होतं, त्या प्रकरणाचा खऱ्या अर्थानं आशय काय होता, हे सगळं इथल्या समाज माध्यमांच्या समोर येण्यासाठी, राजकर्त्यांच्या समोर येण्यासाठी इथल्या प्रसार माध्यमांमध्ये एखाद्या महिलेचा नग्न अवस्थेतला व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतो आणि नंतर इथल्या लोकांना समजायला लागतं की बाबा मणिपूरमध्ये कुठली घटना घडली होती. म्हणजे विषय तुम्ही लक्षात घ्या की काहीही झालं तरी बळी फक्त महिलांचा पडलेला आहे पहिल्यापासून आणि त्याच्यामुळं या महिलांच्या खऱ्या अर्थानं अत्याचाराला जबाबदार जर कोण असेल तर ती इथल्या समाजाची असणारी मानसिकता आणि इथल्या कुटुंब संस्थेची असणारी पुरुषप्रधान संस्कृतीनं चालत आलेल्या या चालीरीती. विषयाच्या अनुषंगाने आणखी बोलत असताना मला सांगावंसं वाटतं की पाठीमागच्या काही काळामध्ये एका छोट्या मुलीवरती विशाल गवळी नावाच्या एका माणसानं अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर तिचे रक्ताचे दाग त्यानं स्वतःच्या हातानं पुसले. पोलिसांनी जेव्हा त्याला कैद केलं, हे कैद केल्याच्या नंतर पोलिसांनी त्याला पकडल्यानंतर तो स्वतःच्या हाताने विक्टरीचं साईन दाखवायला लागतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती कुठलंच रिग्रेट तुमच्या आमच्या सगळ्यांना दिसायला येत नाही ना, तेव्हा प्रश्न पडायला लागतो की इतकी महिलांच्या संदर्भातली क्रूर मानसिकता इथल्या माणसांमध्ये तयार का व्हावी. मुळात या देशाला, या भूमीला, या मातीला खऱ्या अर्थानं मोठमोठ्या स्त्रियांचा वारसा देखील लाभलेला आहे. तो वारसा जोपर्यंत इथली माणसं जपायला शिकत नाहीत ना तोपर्यंत खऱ्या अर्थानं महिलांवरती अत्याचार हे कायम होत राहणार आहेत. शेवटी महिलांनी सुद्धा स्वतःसाठी स्वावलंब व्हावं, महिलांनी सुद्धा अवलंबून न राहता स्वतःची निर्णय क्षमता जोपर्यंत महिला वाढवत नाहीत तोपर्यंत महिलांवरचे हे अत्याचार खऱ्या अर्थानं कमी होत नाहीत. मग हे अत्याचार फक्त शारीरिकच नाही तर मानसिक सुद्धा. आणि म्हणून इथल्या प्रत्येक महिलांनी स्वतः स्वावलंबी बनलं पाहिजे, इथल्या प्रत्येक माणसांनी महिलांची जबाबदारी ओळखून राहिलं पाहिजे.
तर आणि तर खऱ्या अर्थाने या देशामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार कमी होतील आणि तुमच्या आमच्या सगळ्यांना कधीच असं वाटणार नाही की या अत्याचाराला कुठेतरी समाज किंवा इथली मानसिकता जबाबदार असणार आहे, असं कधीच होणार होणार नाही. आणि शेवटी आदित्य गोरे यांच्या शब्दांमध्ये इतकंच म्हणते की बाई, स्त्रियांवरती बोलत असताना तो कवी फार सुंदर म्हणायला लागतो की छातीवरचे दोन मासाचे गोळे, छातीवरचे दोन मासाचे गोळे आणि मांड्यांमधली दोन जागा इतकीच बाई नसते रे. छातीवरचे दोन मासाचे गोळे आणि मांड्यांमधली दोन जागा इतकीच बाई नसते रे. कधी माझी तर तुझी आई असते रे, कधी माझी तर तुझी आई असते रे. मनपूर्वक आभार.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.